Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कापूस विभागात विविध पदांची भरती निघालेली आहे आणि वेतन हे 25,500 ते 37,000पर्यंत असणार आहे. ऑफिस स्टाफ व फील्ड स्टाफची निवड होणार आहे. पदनाम आणि निवड प्रक्रिया ही थेट मुलाखत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. भारतीय कपास निगम लिमिटेड इथनं ही वेकन्सी आलेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. पूर्णतः अस्थायी आधार पर अस्थायी फील्ड कार्यालय कर्मचारी की आवश्यकता. बठिंडा पंजाबवरनं आलेली आहे ही वेकन्सी. भारतीय कपास निगम लिमिटेडची ही वेकन्सी असणार आहे आणि अस्थायी म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे. 85 दिनों के लिए ही वेकन्सी असणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला 7 ऑक्टोबरपासून करायचं आहे. 7 ते 10मध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन म्हणजे ऑनलाईन आपलं तिकडे उपस्थित राहायचं आहे, इंटरव्ह्यू द्यायला जायचं आहे आणि तुम्हाला वेबसाईटवर बघा आवेदन कसं करायचं आहे ते ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो की बघा फील्ड ऑफिसर हवा आहे, temporary field staff, temporary office staff म्हणजे accountant, temporary office staff general. आता नंबर ऑफ वेकन्सी जेवढी त्यांना रिक्वायरमेंट असेल तेवढी. त्यानंतर पाहू शकता तुम्ही 3 ज्या वेकन्सी आहे त्या तिघीसाठी इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे दिलेलं आहे. तर पाहू शकता टेम्पररी फील्ड स्टाफसाठी BSc agriculture 50% mark हवे आणि जनरलसाठी OBCसाठी 45% aggregate for SC ST PH, म्हणजे 50% हे जनरल आणि OBC कॅन्डिडेटसाठी आणि 45% हे SC ST आणि PHसाठी. ठीक आहे, PH म्हणजे फिजिकली हँडिकॅप. त्यानंतर टेम्पररी ऑफिस स्टाफ अकाउंटसाठी BCom पाहिजे, 50% ॲग्रिगेट फॉर जनरल OBC आणि 45 फॉर SC ST आणि PH candidate. त्यानंतर टेम्पररी ऑफिस स्टाफ पाहू शकतो, ग्रॅज्युएट इन एनी स्ट्रीम आणि सेम पर्सेंटेज इकडे पण अप्लाय आहे. मॅक्सिमम 35 वय वर्षापर्यंत एज असायला हवं आणि age relaxation as per category इथे दिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो रेझर्वेशन्स दिलेले आहे इथे आणि बघू शकता कन्सॉलिडेटेड सॅलरी पण दिलेली आहे इथे 25,000 रुपये आणि डेट ऑफ इंटरव्ह्यू आणि टाईमसुद्धा दिलेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे इथे की बघा, Branch office Bathinda invites application. तर भटिंड्याला ऑफिस आहे म्हणजे पंजाबला. आपण पाहूया टेम्पररी फील्ड हे सगळे जे पोस्ट दिलेले आहेत ते कन्सॉलिडेटेड वेजेस म्हणजे दिलेल्या सॅलरीवर ते कॉन्ट्रॅक्च्युअल रिक्रूट करणार आहे आणि ते तुम्हाला पंजाबमध्ये कुठेही पोस्टिंग देणार आहेत. त्यानंतर आपण पाहू शकतो ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे, अदर डिटेल्स इथे दिलेले आहे, आवेदन जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो दिलेला आहे, तो अगदी व्यवस्थित भरून तुम्ही पाठवायचा आहे. वर दिलेल्या लेटर हेडवर दिलेल्या ॲडव्हर्टिजमेंटच्या वरती दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.